राज्यातील भ्रष्ट मिंधे सरकारच्या टक्केवारीमुळे कोणत्याच कामात दर्जा नसतो. मालवणजवळच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ढासळण्यास राज्यातील सरकार जबाबदार असल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटानं Kolhapur आत निदर्शनं केली. उद्घाटन करण्याची घाई असल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काळजीपूर्वक बनवला नाही. महायुती सरकारनं लाखो शिवभक्तांच्या भावना दुखवल्याचं शिवसेना उपनेते संजय पवार यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्घाटनासाठी येणार म्हणून मालवणजवळील राजकोट किल्ल्यावर घाई गडबडीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. पण केवळ आठ महिन्यात हे स्मारक जमीनदोस्त झालं. महायुती सरकारनं टक्केवारीतून छत्रपती शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही असा आरोप ठाकरे गटाच्या शिवसेनेनं केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या विरोधात मंगळवारी ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur आत जोरदार निदर्शनं झाली. शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात संजय पवार, सुनील मोदी, विशाल देवकुळे, मंजित माने, विराज ओतारी, स्मिता सावंत, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, पूनम फडतारे, सुशील भांदिगरे, राजू यादव, कमलाकर जगदाळे यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.